श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक तीनशे बत्तीस. उपशम प्रकरण, सर्ग चौदा. वसिष्ठ पुढे म्हणाले, त्रिगुणात्मक मायेचा आश्रय केला असता तो माणसाच्या बंधाला कारणीभूत होतो आणि मायेचा निरास केला असता म्हणजे मायेचे खरे स्वरूप जाणून तिचा त्याग केला असता तो मोक्षाला कारण होतो हे ध्यानात ठेवून मग तुला जे योग्य वाटेल ते कर. मी आणि माझे या आंतर आणि बाह्य दृश्यांचा त्याग कर, म्हणजेच त्यांना तत्वतः अस्तित्व नाही अशी भावना दृढ करून तू पर्वताप्रमाणे अचल राहा. तुझा आत्मा आकाशाप्रमाणे अनंत आणि निर्मल आहे याचे सतत स्मरण ठेव. मी आणि माझे या द्वैत भावनेचा सर्वथा त्याग करून तू आत्मस्वरूपामध्ये सुस्थिर हो. कारण मी आणि माझे या द्वैत भावनेचा निरास केल्यावर जे अवशिष्ट राहते तेच आत्मस्वरूप होय. द्रष्टा आणि दृश्य यांचा त्याग केला असता द्रष्टा, दृश्य आणि दर्शन या त्रिपुटीमध्ये अनुस्यूत असलेले पण त्रिपुटीचे स्वभावतः साक्षीभूत असलेले असे जे आत्मस्वरूप शेष राहते त्याचीच तू निरंतर भावना करीत जा. तसेच भोक्ता आणि भोग्य यांचा त्याग करून त्यांच्या दरम्यान असलेल्या भोक्तृत्व भोक्तृत्व शक्तिरूपी आत्म्याचे तू नेहमी अनुसंधान करीत जा. रामा, जगातील कोणत्याही पदार्थाचा अनुभव तू घेत असताना विषयभूत असलेल्या त्रिपुटीचा त्याग करून त्या त्रिपुटीला व्यापून राहणाऱ्या स्वानुभव रूपतेचे हृदयात ध्यान करून तू त्याच्याशी तद्रूप हो. सारांश म्हणजे जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती या अवस्थांनी रहित असलेल्या आत्मस्वरूपाची भावना करीत जाऊन तू आत्मस्वरूपात स्थिर राहा. रामा, तू जेव्हा आत्मसत्तेचा त्याग करून विषयांची भावना करतोस तेव्हा तू अति दुःखप्रद अशा चित्तदशेप्रत जाऊन पोहोचतोस. यास्तव स्वरूप ज्ञानरूपी युक्तीचा अवलंब करून हे महापराक्रमी रामा, तू ह्या चित्ततेच्या शृंखला तोडून टाकून आपल्या आत्मसिंहाला चित्तरूपी पिंजऱ्यातून मुक्त कर. आपल्या परमात्मदशेचा त्याग करून तू जेव्हा विषयोन्मुख होऊन विषयांचे संकल्प करू लागतोस तेव्हा तुला विषयांचा अनुभव येतो. जेव्हा विषयांच्या पूर्वानुभवामुळे चित्तामधील विषयसंस्कार जागृत होतो तेव्हा चित्त किंचित स्थूल बनून आत्म्याहून निराळे होते.
विषयांचे पुनः पुन्हा मनन केल्यामुळे ते मन बनते आणि हे मनच दुःखदायी आहे. यासाठी मन हे आत्म्या व्यतिरिक्त वेगळे आहे ही भावना सोडली व त्यातील संकल्प नाहीसे केले म्हणजे मन क्षीण होते. हे सर्व जगत आत्ममय आहे आणि आत्म्या व्यतिरिक्त दुसऱ्या कशालाही सत्यत्वाने अस्तित्व नाही असे सत्यज्ञान अंतःकरणात उदित झाले की चेता म्हणजे चेतविणारा, चित्त म्हणजे उपाधी, चेत्य म्हणजे चित्तवृत्तीला व्यापून राहणारा विषय आणि चेतना म्हणजे वृत्ती यांना थारा कोठे राहणार? या सर्वांचा आत्मज्ञान प्रा प्राप्त होताच क्षय होतो. मी शरीर आहे आणि मी देहेंद्रियांचा अनुभव घेणारा जीव आहे अशी भावना उदित झाली की चित्ताचा उदय झाला आणि अनंत दुःखे वाट्याला आलीच म्हणून समजावे. या उलट मी ब्रह्म आहे आणि जीवादिकांना पारमार्थिक सत्ता नाही असा स्वानुभवाने बुद्धीचा निर्णय झाला म्हणजे चित्ताचा उपशम होऊन परमसुख प्राप्त होते. राघवा, सर्व जगत आत्मरूप आहे असा साक्षात्कार झाला म्हणजे चित्ताचे मिथ्यात्व निसंशय अनुभवाला येते. सत्यबोध होऊन आपला आत्माच हे सर्व आहे असा अनुभव वृत्तीमध्ये बांधला. सूर्यप्रकाशाने जसा अंध अंधकार नष्ट होतो त्याप्रमाणे ज्ञानप्रकाशाने मन आपोआप गलित होते. जोपर्यंत शरीरामध्ये मनोरूपी सर्प वास करीत आहे तोपर्यंत भय ठेवलेलेच आहे, परंतु योगाभ्यासाने सर्पाला झुगारून दिले की भय कसले? यास्तव रामा, भ्रांतीमुळे उत्पन्न झालेल्या या बलाढ्य चित्तरूपी वेताळाला तू सम्यक सम्यक ज्ञानरूपी मंत्राने पूर्णतः नष्ट कर. अशा रीतीने हा बलवान चित्तरूपी यक्ष शरीररूपी घरातून नाहीसा झाला की तू सर्व दुःखरहित व उद्वेगरहित होशील आणि तुला कशापासूनही भय उत्पन्न होणार नाही. यास्तव राघवा, आत्मज्ञानाने निष्काम होऊन बाह्य सुखसाधनांचा त्याग कर, म्हणजे तुझी चित्तसत्ता निर्बल होईल आणि अशा रीतीने सर्व इच्छा, आकांक्षा व कामना नाहीशा करून तू दुःखरहित अशा परमपदाला प्राप्त हो आणि त्याच स्थितीत निरंतर वास कर. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.